आपण गुण सांगतो, कवींचे दुर्गुण हे कवी ऐकत नाही जास्त. माझं आकलन आहे. कवी स्वतःची कविता म्हणली की हितगुज बडबड इतके करत राहतात आणि एक तर निघून जातात नंतर, मग मला घाई आहे फार. कवींनी पहिलं स्थितप्रज्ञ झालं पाहिजे, हा पहिला नियम आहे. दुसरं, त्यांनी वाचलं पाहिजे, हा दुसरा नियम आहे. तिसरं, त्यांनी ऐकलं पाहिजे. हे करताना फार कवी दिसत नाही. हा माझा सार्वत्रिक अनुभव आहे. त्यामुळे कवींनी कृपा करून पहिलं वाचायला शिकलं पाहिजे. कारण का जोपर्यंत तुम्ही तुमचं ज्ञानाचं भांडार जे आहे ते समुद्रा इतकं विशाल करणार नाही, तोपर्यंत तुमच्या शब्दकळा ज्या आहेत, बोलीघाट जो आहे, लहेजा जो आहे, तो सशक्त होणार नाही. दुसरी गोष्ट आहे की भाषेच्या बाबतीत फार सप्रमाण काही लोचे काही साहित्यिक पंडितांनी पुण्या मुंबईमधल्या केलेले आहेत. कुठलीही जगातली भाषा प्रमाण नसते. ज्या परिसरामध्ये आपण जन्माला आलो त्या भाषेमध्येच आपण लिहिलं पाहिजे आणि त्या भाषेमध्येच आपण बोललं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये साधारणतः 55 बोली भाषा आहेत. आणि मग अडचण अशी होती की पुण्या मुंबईचा कोणीतरी पंडित सांगतो गॅलरीत बसून की आम्हाला ही प्रमाण भाषा नाही. मग अडचण अशी निर्माण होती की ज्या परिसरामध्ये आम्ही जन्माला आलेलो आहे त्या परिसरामधले शब्द, ज्याचे संस्कार आमच्यावरती झालेले आहेत, आणि अचानक कुणीतरी प्रमाण भाषेत बोलायला सांगितलं तर मग शब्द आठवत नाहीत, शब्द अडखळतात, माणूस फार कॉन्शियस होतो. तर मला असं वाटतं की ज्या भाषेत तुम्हाला बोलता येतं, ज्या भाषेत तुम्हाला लिहिता येतं, त्याच भाषेत लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रमाण भाषेच्या भानगडीत पडू नका. जगात कुठलीच भाषा प्रमाण नसते. प्रमाण जगात कुठली भाषा आहे तर ती काळजाची भाषा आहे. आणि ही भाषा जी आहे, अंतराची जी भाषा आहे, अंतरीची जी बोल आहेत, हे बोल आपण जे बघतो की एवढे अनमोल आहेत, म्हणजे एखाद्या माणसाने मांडलेली संवेदना जी आहे, त्यातली आक्रंदन जी आहे, ती कुठल्या भाषेमध्ये, कुठल्या बोली घाटामध्ये मांडले हे महत्वाचं नाही, तर त्यामध्ये मांडलेला मथितार्थ आहे तो माणसाला काय शिकवतो हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून संत नामदेव आपला आजही शेकडो वर्षानंतर लोक त्याचं स्मरण करतात. कबीर आजही आपला कबीरांचे दोहे आठवतात. याचं कारण काय? याचं कारण आहे लोकांना विस्मरणात जात नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. स्मरणात कोण राहतात तर जो माणूस वैश्विक विचार मांडतो. भाषा ही जी आहे, भाषा हे संवाद साधण्याचं माध्यम आहे. कवितेच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून वैश्विक सशक्त विचार आपण मांडला पाहिजे. जातीचे, धर्माचे, जिल्ह्याचे, प्रांताचे, राज्याचे कुठलेही भेदाभेद ज्याला मान्य नाही, अशा प्रकारचा वैश्विक विचार मांडणारा तत्वतः जी लोक आहेत, विचारवंत आहेत, लेखक आहेत, साहित्यिक आहेत, तेच लक्षात राहतात.
जी लोक क्षणभंगूर भौतिकवाद याच्या गुटमळत राहतात ती माणसं फार लक्षात राहत नाही, लक्षात राहण्याचं कारण नाही. हा पाण्याचा बुडबुडा आहे. तुम्ही स्वतःचा फार गैरसमज करून घेऊ नका. कविता लिहिता म्हणजे काय फार मोठा तीर मारत नाही. तुमच्या कवितेने समाजात काय बदल होणार आहे, लोकांच्या जीवनामध्ये काही आपण कॉन्ट्रीब्युशन करतो का नाही. मी नेहमी म्हणत असतो की प्रेमापासून कवितेची सुरुवात होते, ही चांगली गोष्ट आहे. प्रेमावरती आपण लिहिलं पाहिजे, पण ते तुमचं प्रेम देशप्रेमापर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे इथं भाकरीची भ्रांत आहे लोकांना, अनेक सामाजिक प्रश्न आहेत, त्यावरती कवी साहित्यिक भाष्य करताना मला तरी दिसत नाही. म्हणजे कवी साहित्यिक काय करतो, इकडे अनेक सामाजिक प्रश्न, ऐरणीवरती प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, सामाजिक प्रश्न आहे, जातीय धार्मिक ध्रुवीकरण प्रचंड प्रमाणे होतंय आणि झापडं ठेवून कवी साहित्यिक जो आहे तो प्रेमाच्या कविता लिहितोय, म्हणजे तो भौतिक ऐहिकवादामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अडकलेला आहे. कवींची पहिली जबाबदारी ही जी आहे, साहित्यिकांची पहिली जबाबदारी आहे, तो समाजाचं प्रतिनिधित्व करत असतो. ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो त्या समाजाचं प्रतिबिंब जे आहे त्याच्या साहित्यकृतीमध्ये उमटलं पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्याचं प्रकटीकरण जे आहे, महात्मा फुले म्हणाले होते की मी त्या एका ग्रंथकाराच्या संमेलनाला मी येणार नाही. तर काय येणार नाही? त्यांनी सांगितलं की ज्या समाजाचं प्रतिनिधित्व मी करतो त्या समाजाचं प्रतिबिंब तुमच्या संमेलनात उमटत नाही म्हणून मी येणार नाही. मला वाटतं पुन्हा एकदा ही जी नाळ आहे घट्ट करण्याची जबाबदारी जी आहे, महाराष्ट्र हा जो आहे इतका समृद्ध वारसा असलेला राष्ट्र आपण म्हणतो, महाराष्ट्र म्हणजे राज्य जरी असलं तरी राष्ट्र म्हणतो, हा वैभवशाली एवढा आपला जो वारसा लाभलेला आहे त्याचं विस्मरण आपल्याला होतंय. त्याला आपण पुन्हा पुनर्जीवित जर करायचं असेल तर आपण वाचलं पाहिजे, सशक्त पद्धतीने पुस्तकं वाचली पाहिजेत. आणि मी तुम्हाला सांगतो, बाबासाहेब म्हणाले होते की वाचाल तर वाचाल, आपल्याला वाचल्याशिवाय पर्याय नाही. अनेक आपण बघतो की रतीब लालसारख्या कवी कविता लिहितात, कविता एवढ्या प्रमाणात लिहू नये या मताचा मी आहे. अरे काय तुम्हाला दररोज 10 कविता सुचतात कशा? आणि दुसरी की कवी धुपटी घेऊन फिरत राहतो, पिशव्या घेऊन, तुमची कविता तुम्हाला पाठ नाही, कशाला रसिकांना ऐकायची? तुम्हाला तुमची कविता पाठ असली पाहिजे. पाठ कधी होती? चांगली असली तरच पाठ होते ना. तुम्ही कचरा जर लिहित असाल तर पाठ कशी होईल? कचरा लिहिणं बंद केलं पाहिजे, चांगलं लिहा. आता मी सांगतो की मोजवत फार आपण आपला अपेक्षित असेल की मी फार चांगलं बोललं पाहिजे. काय आहे, चांगलं बोलणाऱ्या लोकांमुळेच महाराष्ट्राचं वाटोळं झालेलं आहे. गोड बोलणारी माणसं फार घातक असतात. एक माणूस 10 वर्षापूर्वी किती गोड बोलला आणि देशाचं काय वाटोळं झालंय याच्याबद्दल वेगळी चर्चा करण्याची आवश्यकता नाही.
त्यामुळं गोड बोलणारी माणसं फार डेंजरस असतात. आणि दोन प्रकारची माणसं आहेत सर, बरं बोलणारी माणसं आणि खरं बोलणारी माणसं. मी काही बरं बोलत नाही, मी खरं बोलतो. मला असं वाटतं मी तुकाराम महाराजांचा, नामदेव महाराजांचा, महात्मा फुलेंचा जर अनुयायी आहे, बाबासाहेबांचा अनुयायी आहे, तर तुमची खुशामत करण्यासाठी मी इथं आलेलो नाही. इथल्या अध्यक्षांना फार चांगलं वाटावं, इथल्या संयोजकांना फार चांगलं वाटावं, वर बसलेल्या लोकांना चांगलं वाटावं. आता काय आहे, विचारपीठावरती असं होतं की तू मला ववाळ, आता मी तुला ववाळतो, म्हणजे कोणच कोणाला वाईट म्हणत नाही. काय कसं व्हायचं? अरे या राजसत्तेवरती साहित्यिकांचा अंकुश असला पाहिजे. एक काळ होता ज्या काळामध्ये साहित्यिकांचा दरारा होता आणि राजकारणामधली माणसं जी ती नतमस्तक होत होती. आता काळ बदललाय, साहित्यिक लोटांगण घेतात राज्यकर्त्यांच्यावरती. अनेक कविता जे बेबंदशाहीमध्ये, भ्रष्टाचारामध्ये बरबटलेल्या माणसांवरती लोक कविता लिहितात, लिहिणाऱ्या कवींना सुद्धा लाजा वाटल्या पाहिजेत की ज्यांच्यावर आपण कविता लिहितो त्याची लायकी काय आहे. आपली लेखणी जी आहे, सचित्र ज्यांचं चरित्र आहे त्यांच्यावरती आपण लिहिलं पाहिजे, या मताचा मी आहे. आणि जर तुम्ही कुणाच्या अशा चरित्रहीन माणसावरती लिहिता मग तुम्ही भाडोत्री कवी आहात का, हा माझा दुसरा आरोप आहे. आपण भाडोत्री कवी नसलो पाहिजे, कारण का गोलपीठामध्ये आपण बघितलं नामदेव ढसाळेंनी मांडलेले तत्वज्ञान जे आहे ते जगभर पोहोचलं. का पोहोचलं? तर त्यांची सुद्धा भाषा जी आहे ती कामाठीपुरीची जी भाषा होती तिथली बोली भाषा होती, पण त्यातनं मांडलेली व्यथा जी आहे ती वैश्विक आहे. आपण बघितलं जगाचे सगळे प्रश्न जे आहे, भाषा बदलली, देश बदलला, प्रांत बदलला, तरी जगाचे प्रश्न तेच असतात. फक्त अभिव्यक्त होण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असते. अभिव्यक्त होण्याची पद्धत ही सशक्त केली पाहिजे. आपली जाणीव, आपल्या जबाबदाऱ्या ज्या आहेत साहित्यिकांनी ओळखल्या पाहिजे. त्याचं नवं आत्मभान जे आहे साहित्यिकांना पहिलं आलं पाहिजे. तुम्ही जर स्वतः सुधारला नाही तर जग सुधारण्याची सुतराम शक्यता नाही. आणि मला तरी असं वाटतं ओंगळवाणा चित्र 5-10% जर विचारवंत साहित्यिक सोडले तर सार्वत्रिक हाच अनुभव आहे जो मी आता कथन केलेला आहे. माझा ह्याचा परत उद्या पुनर्विचार करा आपण. आता मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये आपण राहतो, महाराष्ट्राच्या राज्यामध्ये अनेक समस्या आहेत. महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे देशामध्ये की जिथं महिला प्रचंड प्रमाणामध्ये पळवून नेल्या जातात. किती कवींना कविता लिहिल्या, किती कवींनी शासकीय आकडेवारी बघितली? व्यभिचाराचं प्रमाण तेवढ्याच प्रमाणात आहे, आत्महत्यांचे प्रश्न तेवढ्याच प्रमाणात आहे, श्रमिकांचे, शोषितांचे प्रश्न आहेत, अनेक शेकडो लोक बेरोजगार होत आहेत, वाऱ्याची वरात आहे. आणि आपण बघितलं की आज ह्या जाहिरातीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये इतकी लोक मशगूल झालेली आहेत आणि मशगूल झालेली माणसं जी आहेत आणि आपण फक्त उभारणी करतो. महाराष्ट्रामध्ये मी नेहमी सांगत असतो की साहित्यिकांना काडीची किंमत नाही. मी विनम्रपणे सांगतो तुम्हाला, सरकारमध्ये क्रीडापटू झाला तर त्याला डायरेक्ट DYSP होतो, बरोबर आहे?
त्याला क्लास 1ची नोकरी मिळते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथले पुढारी ओळख राहतात. साहित्यिक फार विचारवंत आहे, साहित्यिक केंद्र आहे, आत्मा आहे, अमका आहे, फलाण आहे, भिस्तान आहे, साहित्यिक ऋषी आहे, मुनी आहे आणि तो भिकारी राहिला पाहिजे याची व्यवस्था ह्या राज्यामधल्या सगळ्या लोकांनी केलेली आहे. यांना ही व्यवस्था जर बदलायची असेल तर जर साहित्यिक खराच जर संस्कृतीचा आत्मा आहे तर प्रतिभासंपन्न साहित्यिक जे आहेत तर त्यांना तुम्ही क्लास 1 नोकरीची सोय केली पाहिजे. का नाही केली पाहिजे? तर ती केली पाहिजे ही मागणी मी गेली अनेक वर्ष मांडतोय. जर क्रीडेला आहे ती तर ती साहित्यिकांना का नाही? छत्रपती संभाजी महाराजांचा बुधभूषण हा ग्रंथ मी संस्कृतमधनं मराठी आणि हिंदी दोन भाषेमध्ये ट्रान्सलेट केला आहे. तर संभाजी महाराज असं म्हणाले होते की ज्या राज्यामध्ये प्रतिभा संपन्न लेखकांना आणि साहित्यिकांना मूल्य असतं तर ते राज्य जे आहे ते प्रगती करतं. ज्या राज्यामध्ये साहित्यिकांना विचारवंतांना महत्व नसतं ते राज्य जे ते रसातळाला जातं. आपलं राज्य रसातळाला गेलेलं आहे. फक्त डंका पिटून घेण्याची आवश्यकता नाही की राज्य फार पुढे चाललेलं आहे. आपण सगळ्या पटलावरती बघा, ही सगळी आकडेवारी जी आहे ही आकडेवारी बघितल्यानंतर शर्मेनी मान खाली घालायला लागेल. आज अर्थकारण जे आहे ते प्रचंड प्रमाणामध्ये पगार सुद्धा सरकारी होतील की नाही अशी दुरावस्था आपण पाहतोय. मग हा खडखडाट जो आहे, मग कवी लिहिणार कधी? कवीने काय लिहायचं? काय कवीने काय चांदण्याच्या कविते लिहायच्या, प्रेमाच्या कविते लिहायच्या, गार हवा इथे आमच्याकडे ते लिहायचं? मग हा उपद्व्याप करून होणार काय राज्याचं? मला वाटतं की साहित्यिक जो आहे, कवी जो आहे तो समाजाचा प्रतिनिधित्व आहे. मग समाजाचा प्रतिनिधित्व जर तुमच्या ह्याच्यामध्ये उमटणार नसेल, स्त्रियांचा आवाज जर उमटणार नसेल तर मग तुमच्या लिहिण्याचा फायदा काय? मला वाटतं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. प्रेमावरती लिहू नका ह्या मताचा मी नाही, मी सुद्धा लिहितो प्रेमावरती, पण प्रेमापासून मी देशप्रेमापर्यंत पोहोचलेलो आहे. मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा पोहोचलं पाहिजे. खरं तर आता सगळं पहिलंच भाषण हे म्हणतील उपदेशाचे डोस सकाळ सकाळी तुम्हाला बसतील की नाही माहित नाही, पण हरकत नाही. मी हाजमोलाच्या गोळ्या खाली ठेवलेल्या आहेत, <laughs> तुम्ही ते खाऊ, काही हरकत नाही. तर तुम्हाला पुन्हा एकदा या शब्द महोत्सवासाठी शुभेच्छा देतो आणि तुम्ही घरातली माणसं आहेत म्हणून एवढं स्पष्ट बोललेलो आहे मी आणि तुम्हाला ते आवडलं असेलच नक्कीच. मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आणि जाताना फक्त कवितेच्या दोन ओळी जी आहे मी फार वर्षापूर्वी लिहिल्या होत्या त्या ओळी तुम्हाला ऐकवतो. ते चित्र बदलताना मला दिसत नाही. मी असं म्हटलं होतं की अजून मिळाला नाही आम्हाला प्रकाश, अजून ठेंगणे आमचा आकाश, खऱ्या प्रकाशाला पाहायचं अजून राहिलं आहे आणि खरं स्वातंत्र्य तरी आम्ही कुठं पाहिलं आहे. माणसाई तिथे उदास, अजून ठेंगणे आमचा आकाश, अजून मिळाला नाही आम्हाला प्रकाश. युगपुरुषांना काही गद्दारांनी इथं वाटलं आहे, त्यांच्या नावावर त्यांनी सत्तेचं शिखर गाठलं आहे. जातीय दंगलीचा आणि सारा गाव पेटवतो आणि फक्त फक्त 15 ऑगस्टलाच आम्ही देशप्रेम आठवतो.
शिल्लक आहे अजून इथं बिनकामाचा वनवास, आणि अजून ठेंगणं आमचा आकाश, अजून मिळाला नाही आम्हाला प्रकाश. तरुणांचं रक्त आता समतेसाठी पेटत नाही, ज्योतिबा तुमच्यासारखं आता कुणीच भेटत नाही. तरुणांचं रक्त आता समतेसाठी पेटत नाही, ज्योतिबा तुमच्यासारखं आता कुणीच भेटत नाही. अहो शिवबा, सर्वच थंड झाले तुमच्या देशात, अन्यायाविरुद्ध एकही मावळा येत नाही आवेशात. अन्ना विना मरतायत माणसं आणि मंत्री खाताय सुग्रास, अजून ठेंगणे आमचा आकाश, अजून मिळाला नाही आम्हाला प्रकाश. बाबा, तुमचा संघटित ठेवण्याचं स्वप्न पूर्णतः फाटलं आहे, कारण तुमच्या नेत्यांनी तुमच्या जनतेला गटागटात वाटलं आहे. लाच दिली ह्या भडव्यांना की सत्तेसाठी इमान विसरतात. बाबा, तुमचं संघटित ठेवण्याचं स्वप्न पूर्णतः फाटलं आहे, कारण तुमच्या नेत्यांनी तुमच्या जनतेला गटागटात वाटलं आहे. लाच दिली ह्या भडव्यांना की सत्तेसाठी इमान विसरतात आणि पदाची भीक टाकली की भडवे कुठे हात पसरतात. शाळेत शिकवत नाही मास्तर, शाळेत शिकवत नाही मास्तर आणि फार्मात चाललाय क्लास. अजून ठेंगणं आमचा आकाश, अजून मिळाला नाही आम्हाला प्रकाश. आता शेवटच्या ओळीमध्ये उत्तर आहे. प्रश्न मांडायला विचारवंत साहित्यिकाची गरज नाही या मताचा मी आहे. तो प्रश्न का पडतो, तो प्रश्न कसा सोडवा ह्याला ज्याला सांगता येतो तो विचारवंत साहित्यिक. प्रश्न लहान मुलाला सुद्धा कळतात, इथं खड्डा, इथं पाऊस आहे वगैरे वगैरे. जाताना शेवटच्या चार ओळी, अर्थता घेऊ नका. ते आपण प्रतीक असतात, प्रतिमा असतात ना, तर मी शेवटच्या ओळीमध्ये चार मांडलं आणि अर्थासकट जे आहे ते अन्वय अर्थ नीट आपण समजून घ्या. दर 5 वर्षांनी जातीवादी कुत्री इथं गोंडा घोळतात. दर 5 वर्षांनी जातीवादी कुत्री इथं गोंडा घोळतात. आम्ही तुमच्याच जातीचे म्हणून लाळ गाळतात. या हरामखोरांना आता जिवंत गाडलं पाहिजे. दर 5 वर्षांनी जातीवादी कुत्री इथं गोंडा घोळतात. आम्ही तुमच्याच जातीचे म्हणून लाळ गाळतात. या हरामखोरांना आता जिवंत गाडलं पाहिजे किंवा तलवारीने टराटरा फाडलं पाहिजे. मगच घेता येईल आपला मोकळा श्वास. आणि अजून ठेंगणे आमचा आकाश, अजून मिळाला नाही आम्हाला प्रकाश. मला इथं बोलवलं, सर्व मान्यवरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि तुम्हाला एक अगत्याचं निमंत्रण देतो. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद या माझ्या संस्थेचं 31वं अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन यशवंतराव चव्हाण स्मृती सदन कराड या ठिकाणी 2 दिवसाचं हे साहित्य संमेलन आहे. हे वास्तवदर्शी साहित्य संमेलन आहे. रंजन मंजन वगैरे हे नाही, प्रबोधन परिवर्तनाची भाषा करतो. इथं जमलेले सगळे रसिक जे आहेत, साहित्यिक जे आहेत, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. त्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन माननीय पवार साहेब करणार आहेत, पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, जयंतराव पाटील आहेत, श्रीनिवास पाटील जी आहेत ते स्वागताध्यक्ष आहेत, मी स्वतः निमंत्रक आहे. मोठी जी आहे ती सगळी मेजवानी आहेत आणि आपल्या जिल्ह्यामध्येच आहेत, राजधानी सातारामध्ये. तर आपल्या सगळ्यांनी त्या ठिकाणी 9 आणि 10 मेला यावं अशी अगत्याची विनंती करतो. आणि जाताना 2 ओळी फक्त तुम्हाला सगळ्यांना समर्पित करतो. बुधभूषण मधल्या ज्या संभाजी महाराजांनी लिहिल्या आणि मराठीत मी ते ट्रान्सलेट केलं. म्हणजे कसं असतं बघा, संभाजी महाराजांचं 16 वर्षापूर्वी मला असं वाटलं की हे सगळं लिहावं आणि मग लोकांना माहितीच नव्हतं संभाजी महाराज साहित्यिक आहेत. आज सिनेमाला लोकांना माहीत झालं. मी मग शासकीय एका जयंतीला मी पुरंदर किल्ल्यावरती मला बोलवलं. तर शासकीय माणसं चांगली बी असतात तर 99% खराब आहेत, हा माझा सार्वत्रिक अनुभव आहे. मी तिथे गेलो, पत्रे उडवले होते, पत्रा नाही वरती, चारच माणसं आहेत, त्यांना फोटो काढण्यात इंटरेस्ट होता फक्त, की त्यांना काहीतरी दाखवायचं सरकारला, जयंती झाली. मला फार अस्वस्थ झालो मी त्या दिवशी. आणि मग मी म्हटलं काय केलं पाहिजे. मग मी साहित्य संमेलन आम्ही सुरू केलं संभाजी महाराजांचं. तिकडं त्या परिसरामध्ये लोकोत्सव जो सुरू झाला आहे त्यासाठी मी माझा सिंहाचा वाटा आहे, मी प्रबोधन केलं, अनेक लोकांच्या बैठका घेतल्या आणि मग ते सगळं पुढे गेलं. असो, ते सांगण्याची आता वेळ नाही. अशी वेगवेगळ्या प्रकारचे 18 साहित्य संमेलन आम्ही घेतो. त्यात बाबासाहेबांचं आहे, शिवाजी महाराजांचं आहे, संभाजी महाराजांचं आहे, सावित्रीबाई फुलेंचं आहे, जिजाऊंचं आहे. अगदी महाराष्ट्रामधल्या साही विभागामध्ये माझी संस्था आहे. बाहेर बेळगावला अखिल भारतीय बेळगाव मराठी सांगण्याचा ही सगळी संमेलनं मी लोकाश्रयातनं घेतो. सरकारचा एक पैसा मी घेत नाही. मला 2019 पर्यंत माझ्या संस्थेला अनुदान होतं 5 लक्ष रुपये. मी स्वतः सरकारला सांगितलं मला पैशाची गरज नाही, माझी संस्था स्वतःच्या पायावरती उभी राहिलेली. लोकोत्सव जो आहे तो लोकपाठिंबा जेव्हा मिळतो तेव्हाच तो मोठा होत असतो आणि लोकपाठिंबा त्याच वेळेस मिळतो जेव्हा तुमचा विचार चांगला असतो. ही शेवटच्या 4 ओळी ज्या आहेत, विचारपीठावरती बसले मान्यवर सगळे समोर जे बसलेले आहेत त्यांना समर्पित करतो. तू हार तरी न हारलेला, तू हार तरी न हारलेला, तुझ्या सद्गुणाने तू तारलेला, आहेत कैक जगामध्ये गुणवंत, आहेत कैक जगामध्ये गुणवंत, तुझ्यासारखा आहे तू भाग्यवंत. भाग्य लाभले तुला, भाग्य लाभले तुला, विसावया गळा, तुझ्या विन पूरका साऱ्या विश्वाचा सोहळा, तुझ्या विन पूरका साऱ्या विश्वाचा सोहळा. जय जिजाऊ, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. फक्त मी आपल्या सगळ्यांचा गैरसमज होईल, फक्त मी आपल्याला सांगतो की तुम्हाला वाटेल की मी भाषण केलं लगेच गेलो, मला संमेलन 2-4 दिवसावरती आले, काही बैठक आहेत, मग आपल्या सगळ्यांची रजा मागून मी निघालो. धन्यवाद.